नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो. विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे विद्यार्थ्यांचा मेसेज आणि कॉल आलेला मला, कारण की त्यांचं समजा थर्ड राऊंड साठी पात्रता आहे की नाही किंवा आम्हाला नव्याने रजिस्ट्रेशन करायचं आहे की नाही. बरेचसे विद्यार्थ्यांचा, पालकांचा ही समस्या होती की बाबा पुढे थर्ड राऊंड साठी पात्रता आहे का आमची. आता स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत की पुढे कोणत्या विद्यार्थ्यांना पात्रता आहे आणि कोणते विद्यार्थी एलिजिबल आहे. जस्ट त्यांचं समजा फर्स्ट राऊंड मध्ये ज्या विद्यार्थ्यांचं आणि सेकंड राऊंड मध्ये दोन्ही राऊंड मध्ये कोणत्याच कॉलेजला अलॉटमेंट झालेलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी नव्याने रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. ओके, परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो की ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंड मध्ये, सेकंड राऊंड मध्ये कोणत्याही कॉलेजला ऍडमिशन मिळाले नाही तर त्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन नव्याने करायची गरज नाही, डायरेक्टली ते थर्ड राऊंड मध्ये जाऊ शकता. आणि राहिला प्रश्न ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंड मध्ये कॉलेज मिळाले नाही, सेकंड राऊंडला मिळालं पण त्यांनी ते जस्ट जॉईन करून ठेवलेले आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जस्ट जॉईन केलेले, रिटेन्शन फॉर्म भरलेला नाही तुम्ही, जे जॉईन केले आणि तुम्ही तिसऱ्या राऊंड साठी नवीन रजिस्ट्रेशन करायची गरज आहे का, बरेचसे विद्यार्थ्यांनी विचारलं, तर त्यांनाही रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, ते डायरेक्टली थर्ड राऊंड साठी एलिजिबल आहेत. ओके, तर आता राहिला प्रश्न ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंड मध्ये, सेकंड राऊंड मध्ये, दोन्ही राऊंड मध्ये कॉलेज मिळालं आहे, ओके, आणि त्यांनी जॉईन केलेलं आहे दोन्ही कॉलेजला, ओके, तर त्यांचं थर्ड राऊंड साठी आहे त्यांचे, म्हणजे त्यांना थर्ड राऊंड साठी जाण्याचं परत एकदा चान्स आहे आणि त्यांचं नव्याने रजिस्ट्रेशन करायची गरज नाही त्यांना. आणि राहिला प्रश्न ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही राऊंड मध्ये कॉलेज मिळालं पण त्यांनी ते घेतलं नाही, फ्री एक्झिट केलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी नव्याने रजिस्ट्रेशन करायची गरज आहे. बघा इथे, तर नव्याने रजिस्ट्रेशन कोणाला करायची गरज आहे, ज्या विद्यार्थ्याला फर्स्ट राऊंड मध्ये, सेकंड राऊंड मध्ये कॉलेज मिळालं पण त्यांनी ते घेतलेलं नाही, फ्री एक्झिट केलेलं आहे, त्यांना ते नव्याने रजिस्ट्रेशन करायची गरज आहे या राऊंड मध्ये. आणि ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही राऊंड मध्ये कॉलेज मिळालं आणि त्यांनी जस्ट जॉईन करून ठेवलेले, त्यांना हा लास्टचा राऊंड आहे त्यांच्यासाठी थर्ड राऊंड, तर त्यांनी एकदम काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करायची आहे. आणि यामध्ये पुढचा जो स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड येतो त्याच्यासाठी त्यांना पात्रता नाही, फक्त थर्ड राऊंड लास्ट त्यांच्यासाठी चान्स आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही राऊंड मध्ये कॉलेज मिळालं नाही त्यांना थर्ड राऊंड आहे, स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड पण एलिजिबल आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करा. परत मला एकच सांगणं आहे तुम्हाला की परत परत हवे त्या काउन्सिलर कडून चुकीची माहिती घेऊन चुकीची चॉईस फिलिंग भरून तुम्ही अडथळ्यात येऊ नका. बस एवढंच माझं सांगणं काम आहे तुम्हाला. बाकींना आमच्या एक्सपर्ट फॅकल्टी कडून चॉईस फिलिंग जर करून घ्यायची असेल आणि हवं ते कॉलेज थर्ड राऊंड मध्ये तुम्हाला मिळवायचं असेल, हा लास्ट चान्स आहे. बघा परत एकदा सांगतो की तुम्हाला याच्यानंतर राऊंड होणार नाहीये तुमचा. ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही राऊंड मध्ये कॉलेज मिळाले आणि ते थर्ड राऊंड साठी नवीन रजिस्ट्रेशन करताय त्यांना हा लास्टचा राऊंड आहे. तर यामध्ये तुम्हाला हवं जसं कॉलेज पाहिजे असेल, तुमचं ड्रीम कॉलेज पाहिजे असेल तर आपल्या एक्सपर्ट फॅकल्टी कडून जर चॉईस फिलिंग करून घ्यायची असेल तर आजच संपर्क करा CareerXperts COUNSELLING INSTITUTE. धन्यवाद.